नमस्कार नमस्कार नमस्कार. मी प्रसाद कोळंबकर. आपल्याला घेऊन आलो आहे नागझरी तलावाजवळच्या या सुंदर असा मंदिरात. डाळपस्वारी उत्सव 2025. प्रसाद घ्यायला मंडळी देवाचा प्रसाद घेतात. आज ते सत्यनारायणाची पूजा आहे, ते भाविक दर्शन घेतात. मस्त सजवलंय बघा. आपण जातोय मंदिरात. मंदिराच्या बाजूला सुबक अशी रांगोळी काढली. वंदना विजयानंद कोळगे यांच्या स्मरणार्थ ही मंदिर. सत्यनारायणाची पूजा आहे. इनामदार देव रामेश्वर संस्थान, कसबा आचरा, श्रीदेवी पूर्वी आकारी मंदिर आहे. गिरावळ देवस्थान रामेश्वराचंच मंदिर आहे. देव आले तिथे डाळपस्वारीच्या आपण टायमाला आलो आहे. ते देव आज वस्तीला इथे आराम करण्यासाठी आजचा दिवस इथे आहे. बघू शकता तुम्ही. आज चौथा दिवस आहे डाळपस्वारीचा. चला तर तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवतो नागझरी मंदिराचा. हे डाळपस्वारीचे जुने काही फोटो लावले. इनामदार देव रामेश्वर आचरा, मिराशीवाडी. बघू शकता जुने फोटो आहेत.
बाजूक हा बॅनर लावलाय बघा. डाळस्वारीच्या निमित्ताने गिरावळ देवीच्या भेटीस येणाऱ्यांचे हार्दिक स्वागत. रामेश्वरा तुझी सेवा हाच आमुचा ध्यास, तुझ्या भेटीची लागली हो आस. रामेश्वरा तू आणि तूच आमुचा श्वास, आमचा फक्त तुझ्यावरच हो विश्वास. हार्दिक शुभेच्छा. मंदिराचा बाहेरचा परिसर बघा, काय मस्त असं आकर्षक अशी सजावट केलेली आहे. भाविक प्रसाद घेत आहेत नागझरी तलावाकडे. मंदिराच्या बाजूक हा तलाव आहे. त्याचं पण सुशोभीकरण करण्यात आलं आहे मस्त एकदम साफसफाई, लाइटिंग मस्त केलं आहे बघा. चित्र काढलेली आहेत मस्त ड्रॉइंग. ग्रामपंचायत आचरा, पुरातन धार्मिक नागझरी तळी सुशोभीकरण येथे लिहिलेले आहे. आकर्षक अशी सजावट, चारही ठिकाणी असं चित्र काढलेले आहेत मस्त मस्त. कोंबो पोपटाचं आहे, हे चिमणीचं आहे, मस्त असं. आणि इथे माहिती लिहिलेली आहे नागझरी तलावाविषयी. श्री रामेश्वरांचे हे तीर्थ देई आरोग्य संजीवनी, सभोवताली समृद्धी ते देतसे आपुल्या जीवनी. गिरावळीच्या सानिध्यात अखंड वसली जीवनी, अमृत उधळण करी नागझरी आम्हा जीवनी. हे बघा, इथून तुम्हाला दाखवू इच्छितो. त्या रात्रीचा आपण आलो इथे. उद्या देवाचं प्रस्थान आहे, निघणार आहे. पाचवा दिवस देवाचा. हे बघा काय मस्त दिसत आहे. गिरावळ देवस्थान नागझरी. हा सुंदर असा नागझरी तलाव, पोहण्यात उत्कृष्ट असा तलाव आहे. काय मस्त केलं. भाविक दर्शनासाठी येत आहेत देवाच्या. पोपटाचा मस्त फोटो काढला बघा, ड्रॉइंग.
चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्याला व्हिडिओला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रसाद कोळंबकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कोकणातील beauty in Malvan, सौंदर्य मालवणातील या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye. दर्शनासाठी आता बरीच लाईन अशी लागली. देवस्थानातर्फे इथे महिलांसाठी हळदी कुंकाचं पण आयोजन केलं आहे. येथे वरची वाडीचं फोटो दाखवलं आहे. मंदिराच्या एका खिडकीतून देवाचे असे दर्शन दिसते आहे. बघा, देव आराम करत आहेत. आकर्षक असे लाइटिंग केली आहे मंदिराला. चला तर आई, पप्पा आणि मी आलेलो मंदिराकडे. आता निघतोय आमच्या घरी दर्शन घेऊन. चला, जय श्रीराम, जय. मंदिराला जायची वाट शेणाने पूर्ण सारवलेली आहे. हे बघा, खालती मंदिर आहे, का मस्त दिसतंय बघा. हे मंदिराचा गेट, सुस्वागतम, पूर्ण सजावट केलेली आहे, लाइटिंग. प्रसादाचं आयोजन केलं आहे, महाप्रसादाचं. सगळे मंडळी येत आहेत, गावाकडचे लोक. चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, धन्यवाद. ST Kankavli Achra रोडच्या बाजूस मंदिराचं. Bye bye. हाय, नमस्कार, जय श्रीराम. चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ट्रॅफिक फुल जाम झालेली आहे इथे आता. चला, बाय बाय.